नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे सी एस टी मस्जिदमध्ये आणि आज मी ह्या शॉपला व्हिजिट करणार आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला हीट प्रेस मशीन कुठे तुम्हाला नवी मुंबईमध्ये खूपच स्वस्तात भेटेल, तसंच हा व्हिडिओ आहे. इथे तुम्हाला सी एस टीमध्ये मस्जिदमध्ये तुम्हाला हे हीट प्रेस मशीन खूपच स्वस्त रेटमध्ये इथे भेटेल. का म्हणजे नवी मुंबईमध्ये तुम्ही अगर राहत असाल तर तुम्हाला ते जवळ पडेल आणि अगर नवी मुंबईमध्ये तुम्हाला कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करू शकता. दोन्हीकडचे रेट सेम आहेत, प्रोडक्ट्स पण सेम आहेत, तर तुम्ही दोन्हीकडके तुम दोन्ही साईडला बघू शकता की कुठे तुम्हाला स्वस्त भेटतील. आणि हा इथला ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल, तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा. आणि कोणत्या प्रोडक्टवर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, कोणता प्रोडक्ट घेऊन तुम्ही बिझनेस स्टार्ट स्टार्टअप करायचा आहे ते तुम्ही इथे जाऊन तुम्ही बघू शकता. इथे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, जसं हीट प्रेस मशीनवर तुम्ही मग्स प्रिंट करू शकता, टी शर्ट प्रिंट करू शकता, प्लेट्स प्लेट्स आहेत, कॅप्स आहेत, टाईल्स आहेत, असं खूप काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही प्रिंट करून सेल करू शकता. कस्टमाइज प्रोडक्ट तुमचे बनवू शकता आणि तुमचा स्वतःचाच एक बिझनेस स्टार्ट करू शकता खूपच कमी रेटमध्ये. हा बिझनेस तुम्ही ज कमीत कमी फिफ्टी टू एटी थाउजंड पर पासून स्टार्ट करू शकता. जर तुमचं बजेट कमी आहे तर तुम्ही पहिलं स्टार्टिंगमध्ये कमी रेटपासून स्टार्टअप करा आणि मग नंतर प्रोडक्ट्स तुम्ही वाढवू शकता. जर तुम्ही एकाच प्रोडक्टवरनं स्टार्ट केला तर तुम्हाला एवढी इन्व्हेस्टमेंट लागणार नाही. जर तुम्ही सगळे प्रोडक्ट्स यूज करायचा विचार करत असाल की हां मला सगळे प्रोडक्ट्सवर प्रिंट करायचं आणि मी सेल करणार आहे, तर बजेट थोडं एटी टू लॅक्सपर्यंत जाऊ शकतं. तर तसं तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कोणत्या प्रोडक्टवर डिझाईन करायचं आहे, कस्टमाइज करायचं आहे, तसं तुम्ही डि डिसाईड करून तुम्ही इथून जाऊ शकता. आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला इथले शॉपकीपर्स तुम्हाला सगळे डिटेल्स सांगून देतील की कशी ती मशीन यूज करायची आहे, काय करायचं आहे, कसं ते प्रिंट होणार, काय कसं त्याचं डेमो पूर्ण ते तुम्हाला तिथे सांगतील. मी ज्या टायमाला तिथे गेली होती त्या टायमाला इथे त्यांची मशीन अवेलेबल नव्हती, म्हणून त्यांनी मला मशीन दाखवली नाही आणि खूप सारा स्टॉक होता म्हणून त्यांचं त्या टायमाला त्यांना दाखवायला पॉसिबल नव्हतं. तर ते बोलले जर तुम्ही कोणाला पण पाठवत असाल या कोणीही तुमच्या कॉन्टॅक्टमधून येत असतील तर त्या टायमाला आम्ही तुम्हाला डिटेल्समध्ये डेमो दाखवून देईल. यांच्याकडे दोन टाईप्सचे मशीन्स आहेत, एक चायना पीसचं मशीन आहे आणि एक कोरियन पीस आहे. चायना पीस तुम्हाला स्वस्त पडतील आणि कोरियन थोडा महाग पडेल. त्यांचं असं होतं की कोरियनमध्ये तुम्हाला वॉरंटी भेटून जाईल, चायनामध्ये वॉरंटी भेटणार नाही.
पण जर तुमचं बजेट कमी असेल तर मी प्रिफर करते की तुम्ही चायना पीसनी जाऊ शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन बाय करायचं असेल तर ॲमेझॉनवर पण खूप सारे प्रोडक्ट्स आहेत जे तुम्ही ऑनलाईनवर पण बाय करू शकता. मी ऑनलाईन ह्याच्यासाठी सांगते की खूप सारे लोक आहेत जे इथे व्हिजिट करू शकत नाहीत, तर तुम्हाला ऑनलाईनवर पण ही मशीन भेटून जाईल. पण ऑनलाईनवर तुम्हाला प्राईस जरा जास्त भेटतील. तुम्हाला तिथे फिफ्टीन थाउजंडची मशीन इथे तुम्हाला अगर तुम्ही शॉपवर व्हिजिट करत असाल तर तुम्हाला टेन थाउजंडपर्यंत नाईन थाउजंडपर्यंत भेटून जाईल. या शॉपमध्ये अजून खूप सारे मटेरियल्स पण अवेलेबल आहे, जसं की डेकोर मटेरियल्स आहेत आणि गिफ्ट मटेरियल्स पण आहेत. आणि असे खूप सारे मटेरियल्स आहेत ते तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता आणि सेल करू शकता. अगर तुमचं शॉप आहे तर तुम्ही खूप मस्त मस्त प्रोडक्ट्स इथे तुम्हाला भेटून जातील. शॉपमध्ये खूप सारे तुम्हाला युनिक युनिक गोष्टी भेटून जातील, बॉक्सेस भेटून जातील, युनिक डेकॉर मटेरियल्स भेटून जातील. आणि ह्या शॉपमध्ये तुम्हाला खूप सारे होम डेकॉर्स पण खूप सारे भेटून जातील. तुम्ही इथे बघू शकता की हे होम डेकॉर्सचे खूप सारे व्हरायटीज आहेत. इथे रेझन आर्टचे पण व्हरायटीज तुम्हाला खूप साऱ्या भेटून जातील. किचन्स तर इथे ट्वेल्व रुपीजपासून स्टार्टिंग आहे. हे होलसेल रेट आहे, होलसेल शॉप आहे तर तुम्हाला इथे होलसेलमध्ये खूप सारे प्रोडक्ट्स घ्यायला लागतील. तसं काय ट्वेल्व पीसेसपासून स्टार्टिंग आहे. वन पीस तुम्हाला इथे भेटून भेटणार नाही. तर इथे किचनचे रेट्स आहे ट्वेल्व रुपीजपासून स्टार्टिंग रेट आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर अगर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अगर माझा तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल ज्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण माहिती दिली आहे हीट प्रेस मशीन जिथे वाशीला नवी मुंबईमध्ये कुठे भेटेल आणि त्याचा डेमो पण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओ पण जरूर बघा. आणि तो व्हिडिओ पण अगर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.